maharashtra eighteen news, आवाज महा
H S R P number प्लेटसाठी महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल केली जाते आहे, ती थांबवा. वाहतूक संघटनेचे अध्यक्ष विनोद वरखडे यांची मागणी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड वाहतूक विभागाच्या वतीनं प्रादेशिक परिवहन अधिकारी पिंपरी चिंचवड शहर यांना H S R P number प्लेटसाठी महाराष्ट्रातील जनतेकडून तिप्पट रक्कम वसूल केली जात असल्याच्याबाबत तसेच नंबर प्लेटसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदतवाढ देण्याबाबत निवेदनपत्र देण्यात आलं. आणि यामध्ये विनोद वरखडे यांनी म्हटलं आहे की वाहनांची सुरक्षा आणि ओळख सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र राज्याने एस एच आर पी मान्यताप्राप्त सुरक्षित असलेली नोंदणीकृत नंबर प्लेट वापरणे अनिवार्य केलं आहे. मात्र इथेही महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचा कार्यक्रम सुरू आहे की काय, असा प्रश्न उद्भवलेला आहे. कारण H S R P number प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल केली जात असल्याचे निदर्शनास येत आहे. महोदय, महाराष्ट्र शासनाने H S R P number प्लेटसाठी रॉरमेत्रा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड, रिझर मेझॉन इंडिया लिमिटेड आणि F T A H S R P solutions private limited या खाजगी कंपन्यांना सहाशे कोटी रुपयांचे कंत्राट दिलेले आहे. मात्र या कंपन्या नंबर प्लेटसाठी इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रातील नागरिकांकडून तिप्पट रक्कम वसूल केली जात आहे. आणि विशेष म्हणजे गुजरात, गोवा, आंध्र प्रदेश, राजस्थान, केरळ या राज्यांमध्ये सुद्धा याच कंपन्यांना नंबर प्लेटचे काम मिळालेले आहे. पण त्या राज्यांमध्ये महाराष्ट्रापेक्षा दर कमी आहेत. उदाहरणार्थ गुजरातमध्ये दुचाकीसाठी एकशे साठ रुपये आहे, तर महाराष्ट्रात चारशे पन्नास, गोव्यात चारचाकीसाठी दोनशे तीन आहे, तर महाराष्ट्रात आठशे एकोणऐंशी आहे. अशी बरीच तफावत दिसत आहे. ही कोट्यावधींची लूट परिवहन विभागाच्या साक्षीने सुरू आहे. आणि या तीन खाजगी कंपन्यांना नक्की कोणाच्या पुढाकाराने महाराष्ट्रातील नागरिकांना लुटण्याचं कंत्राट दिलं आहे, याची चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी.
काय सांगाल एकंदरीत H S R P number plate जे आहे ते इतर राज्यामध्ये त्याचा रेट जो आहे तो कमी आहे, आपल्या राज्यामध्ये जास्त आहे. याची मागणी तुम्ही त्या स्वस्त दरात ही H S P F number plate जी आहे ती स्वस्त दरात मिळावी यासाठी तुम्ही मागणी केलेली आहे. एकंदरीत काय मागणी केलेली आहे?
एकंदरीत मागणी अशी आहे की नंबर प्लेट जे आहे इतर राज्यातच्या तुलनेत आपल्या महाराष्ट्रात त्याची तिप्पट रक्कम आहे. आणि गेल्या तीन चार वर्षापासून आपला महाराष्ट्रातले जे गोरगरीब नागरिक आहेत, जे काही होतकरू आहेत, ते अनेक वर्षापासून आपलं करोनाच्या याच्यातून आत्ताशी सावरत आहेत कुठेतरी. आणि त्या काळात जर तुम्ही ह्या गोरगरीब नागरिकांना असं तिप्पट रक्कम वसूल करून याच्यावर सर्पी करतायत, तर त्यामुळं आमचं म्हणणं आहे की राष्ट्रवादी वाहतूक संघटनेच्या वतीनं आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही रेट कमी करा आणि एक देश असं मोदी साहेबांचं म्हणणं आहे, फडणवीस साहेब म्हणतात की एक देश एक समानता आली पाहिजे. तसं आमचं म्हणणं आहे की बाबा एक नंबर प्लेट एक गाडी सगळ्यांना सगळ्या राज्यात समानता आली पाहिजे, अशी आम्ही आर टी ओकडे मागणी केलेली आहे साहेब.
एकंदरीत काय वाटतंय की अचानक एच एस आर पीचं नंबर प्लेटचं अचानक जे आहे ते लावण्याचा आदेश जो आहे तो भारत सरकारने घेतला, एकंदरीत तुमचं काय मत आहे यावरती?
एकंदरीत मत जे गुन्हे गुन्हे घडत होते, जे नंबर प्लेट लावण्याचे त्यांनी केलं आहे तो निर्णय एकदम योग्य आहे. असं नाही आमचा त्याला विरोधच नाही आहे. आमचा विरोध जास्त रेटला आहे. नंबर प्लेट लावणं गुन्हेगाराला त्याचा आळा मिळेल, गुन्हेगार लवकर सापडतील किंवा गाडीचा ॲक्सिडेंट झाला नंबर प्लेटवरून तो कुठला आहे काय आहे त्याची माहिती कळेल. त्यामुळे तो नंबर निर्णय जो घेतलेला आहे एच एस आर पीचा तो योग्य आहे. फक्त आमचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही सर्वसामान्य नागरिकाला याचा भुर्दंड देऊ नका.
एकंदरीत आज तुम्ही आर टी ओकडे ही मागणी केली आहे, भविष्यामध्ये तुम्ही अजितदादाकडे ही मागणी अशी करणार आहेत का?
अजितदादाकडे करणारे, परिवहन मंत्र्याकडे पण करणारे साहेब, आणि आम्ही मुख्यमंत्र्याकडे पण मागणी करणार आहोत. ही ऑलरेडी अजितदादाला आम्ही निवेदन दिलेलं आहे याचं. आता आम्ही फडणवीस साहेबांना आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांना पण आम्ही निवेदन देणार आहोत त्यांना बी, आणि त्यांना सांगणार आहेत की बाबा जे काय झाले ते ठीक आहे, त्यांचं आता रिफंड करा तुम्ही, पण आत्ता कमीत कमी तुम्ही रेट कमी करून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा द्यावा.
आपल्याकडे एक निवेदन आपल्याला प्राप्त झालं वाहतूक संघटनेचे वरखेडमधून, त्यांनी सुद्धा मागणी केली आहे की या जे नंबर प्लेट आहे यांची जी किंमत आहे ती कमी करण्यात यावी. त्याचबरोबर या जे नंबर प्लेट आहे यांची सरासरी मुदत किती महिने आहे आणि कधीपर्यंत वाहन चालकांनी ही लावावी आणि त्यानंतर ती कारवाई करण्यात येईल.
सध्या आपल्याला जे आम्हाला परिवहन कार्यालयाकडून जे निर्देश आले त्यानुसार तीस एप्रिलपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे आणि जे काही आम्हाला या कार्यालयामध्ये निवेदन प्राप्त होतील या कार्यालयाची करायची कारवाई आम्ही करणार आणि त्यानंतर जर रेटबाबतचा आहे तो आम्ही परिवहन कार्यालयाला पाठवणार.